नमस्कार मंडळी, चला आज बांगडा फ्राय करूया. बघा, दोन बांगडे आहोत आणि आता मी त्याका आला लसूणची पेस्ट लावलंय. आणि आता हे मसाले घेतलंय, हळद घेतलंय आणि ही गाबोळी असा. तर मीठ मी लावूनच ठेवलेलं आहे. आणि आता मस्तपैकी हे ला करूया, छानपैकी लावलंय. आता थोडंसं आगळ घालतोय. आगळ्यान मस्त टेस्ट येता. आणि लिंबू लावायच्या पेक्षा आगळ पण बरो. आता मी तेल सोडते. मस्तपैकी बांगडो बघा रेडी झालो असा, मस्त लाल झालो, कलर बघा कसं इलो. चला मंडळी, छानपैकी कढी आणि बांगडो तयार असा, या जेवूक.